मैलायुक्त सांडपाण्याच्या गटारी नागरिकांनीच केल्या साफ. एकता कॉलनीतील संतप्त नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरामध्ये इचलकरंजी महानगरपालिका हद्दीमधील सोलगेमळा एकता कॉलनीमध्ये मैलायुक्त सांडपाणी बऱ्याच वर्षापासून साचलं आहे. याबाबत महापालिकेला निवेदन देऊनही या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने भर पावसात नागरिकांनी गटारी साफ केल्या. यामुळे एखादा जीवघेणा प्रसंग उद्भवल्यास आयुक्त लक्ष देणार का, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. याबाबत महानगरपालिकेच्या निषेधासाठी नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
सोलगेमळा येथील एकता कॉलनीमध्ये गट नंबर दोनशे छत्तीसमधील वीस फुटी रस्ता पूर्वीच्या नकाशामधील चाळीस फूट रस्ता जोडला नसल्यानं कॉलनीतील मैलायुक्त सांडपाणी नैसर्गिकरित्या निचरा होत नाही. यामुळे कॉलनीतील रिकाम्या जागेत हे मैलायुक्त सांडपाणी साठून तळेसदृश परिस्थिती निर्माण झाली. नागरी वस्तीमध्ये साचलेल्या मैलायुक्त सांडपाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. डासांचा प्रादुर्भाव तसेच सांडपाण्यातील मोठ्या प्रमाणात अळ्या निर्माण झाल्यामुळे नागरिकांना साथीच्या आजारासोबतच आरोग्याच्या विविध समस्यांनी ग्रासलं आहे. याचा विपरीत परिणाम लहान मुलांच्यावर होत असल्यानं नागरिक त्रस्त बनले आहेत. याबाबत येथील नागरिकांनी नगरपालिका व नव्याने निर्माण झालेल्या महानगरपालिकेचे उंबरठे झिजवले आहेत. तत्कालीन नगरसेवकांनी याकडे गांभीर्यानं पाहिलं नाही व महानगरपालिकेच्या आयुक्तांनी येथील नागरिकांच्या निवेदनांना केराची टोपली दाखवली असल्यानं हा प्रश्न तसाच भिजत पडला आहे. या साचलेल्या मैला सांडपाण्याचा त्रास नागरिकांना होत असल्यानं भर पावसात लव कांबळे, प्रकाश सवाईराम, अजित करडे, प्रकाश कवठेकर, सुरेंद्र गदाये, रोहित सरनाईक, प्रवीण यादव, दिलीप पोवार, अशोक निंबाळकर, शशिकांत जाधव, संजय गायकवाड, सुरेश कोळी यांनी गटारीतून पाणी निचरा करण्याचा प्रयत्न केला. सांडपाणी निचरा होण्यासाठी येथील नागरिकांनी काढलेल्या गटारीची घाण आज उशिरा जागे झालेल्या नगरपालिका कर्मचाऱ्यांनी भरून नेत येथील कचरा हलवला. एखादा जीवघेणा प्रसंग उद्भवल्यावरच महानगरपालिकेला याकडं लक्ष देणार का? संतप्त भावनेने महानगरपालिका व आयुक्तांच्या निषेधासाठी नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.